मित्रांनो, ज्या पात्र लाभार्थी महिलांना आपले वडील नाहीत, पती नाहीत, यांनी आपली लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करायची याची सोपी पद्धत व प्रोसेस आता जाणून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला इथे मी हायलाईट करत आहे ई केवायसीचा ऑप्शन दिसत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ई केवायसी प्रक्रिया असा ऑप्शन दिसतोय, ते क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक असा जिथे रकाना दिसतोय तिथे आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. कॅप्चामध्ये साईडला दिलेला कॅप्चा व्यवस्थित टाका, मी सहमत आहे हा चेकबॉक्स सिलेक्ट करायचा आहे आणि ओटीपी पाठवा या बटनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. ओटीपी पाठवा या बटनवर क्लिक केल्यानंतर आलेला आपल्या मोबाईलवर ओटीपी आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे आणि ओटीपी टाकल्यानंतर आता नवीन पेजवर आपल्या समोर वडिलांचा व पतीचा आधार क्रमांक टाकण्यासाठीचा ऑप्शन येतोय. आता ज्यांना वडील नाहीत आणि पती नाहीत त्यांनी ही प्रोसेस इथेच थांबवायची आहे आणि हा पेज बंद केला तरी चालेल. आता त्यानंतर यापुढची प्रोसेस काय आहे ही सांगितलेली आहे जी आर मध्ये. जी आर मध्ये सांगितल्यानुसार हा अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. आता इथे काय सांगितलेलं आहे की आता या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई केवायसी करायची. म्हणजेच आता आपण आधार क्रमांक टाकून ओटीपी सबमिट केला, ती आपली स्वतःची ई केवायसी झाली आणि तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करायचे आहे. म्हणजे जमा केल्यानंतर तुमची प्रोसेस कंप्लीट होईल आणि तुम्ही जमा केलेल्या कागदाची पडताळणी होईल, तुमची ई केवायसी पूर्ण झालेलं असं स्टेटस होईल आणि इथून पुढचे हप्ते मिळण्यात तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही.
ही अपडेट व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.